नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत फर्स्ट टाईम स्त्रियांशी किंवा मुलींशी काय बोलायचं, कसं बोलायचं या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आता यामध्ये येतात दोन प्रकार. पहिला प्रकार म्हणजे ती मुलगी तुमच्यासाठी पूर्णपणे अनोळखी आहे, मग ती स्त्री असो किंवा मुलगी असो, ती पूर्णपणे तुमच्यासाठी अनोळखी आहे. कुठेही तुमचा अगदी दूर दूरवरचा देखील काहीही संबंध नाही, अगदी समोर डोळ्यांना दिसली आणि मनात भरली असं तुमचं नातं आहे.
तर अशा वेळी
काय बोलायला हवं आणि कुठेतरी ती तुमची दूरदूरची ओळखीची आहे किंवा तुमची मैत्रीण आहे, तर अशा वेळी काय बोलायला हवं. किंवा पूर्वीची तुमची मैत्रीण आहे किंवा तुमची क्लासमेट आहे, कॉलेजमधली आहे आणि ती तुम तुम्ही काही कारणाने बोलत नव्हता आणि आता ती तुम समोर परत आली आहे आणि ती तुम्हाला आवडू लागली आहे, तर अशा वेळी काय बोलायला हवं सगळं काही सांगणार आहे. पण सुरुवात करूया ती मुलगी अनोळखी आहे यापासून.
आता तुम्ही कुठेही असाल, जिथे कुठे तुम्हाला ती दिसली, ओके,
आवडली, तर अशा वेळी काय करायचं? तर इथे सर्वात अगोदर तुमचे स्वतःचे दोन प्रकार पडतात. जर का तुम्ही खूप अल्ट्रा प्रोमॅक्स असाल, फ्लर्टिंग करण्यामध्ये कूल डूल असाल, तर बिनधास्त तुम्ही जाऊन बोलू शकता, फ्लर्टिंग करू शकता, कौतुकापासून सुरू करू शकता, मग छान प्रोसेस पुढे जाईल. आणि दुसरा असा प्रकार आहे की तुमची पर्सनॅलिटी खूप शांत, मुलींशी काय बोलावं हे तुम्हाला समजत नसेल, भी भीती वाटते, हिंमत होत नाही, तर अशा वेळी काय करायचं? अशा वेळी तुम्हाला थोडा तरी कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणणं गरजेचं आहे. कोणतीच मुलगी मारत नाही, कंप्लेंट करत नाही जोपर्यंत तुमचं बिहेवियर अनसेफ वाटत नाही. जर का बापरे हा काय करतोय, जर का असं भीतीदायक जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत मुलगी काहीही करत नाही. मुली पण आयुष्यात चिल असतात, त्यांना पण त्यांच्या आयुष्यात बॉयफ्रेंड हवा असतो, पण मुली त्या अगोदर त्याला जज करतात कारण त्यांना त्याच्यासोबत राहायचं असतं. जर का तुम्ही असे शाय वगैरे असाल, मुलींशी बोलायला घाबरत असाल, तर मुलींना फुकटचा सल्ला मागायचा, मुलींना मदत मागायची. मुलींना फुकटचे सल्ले द्यायला तर खूप आवडतं, खूप जास्त आवडतं. आता मग तुम्ही त्यात काहीही विचारू शकता, जे म्हणजे अगदी अनोळखी असाल तरीही. उदाहरणार्थ म्हणजे मी या सोसायटीमध्ये नवीन आहे, तर मला इथे काय काय आहे हे तुम्ही सांगू शकता का, किंवा मी या एरियामध्ये नवीन आहे तर इकडे काय वगैरे आहे ते त्याविषयी तुम्ही त्यांना माहिती विचारू शकता. अशा प्रकारे बोलणं सुरू करायचं आहे. आता ती मुलगी थोडीशी ओळखीची असेल, कुठेतरी ऑफिसमध्ये किंवा तुमच्या कॉलेजमधील असेल, तर अशा वेळी थोडंसं तिचं कौतुक करणं गरजेचं असतं. कुठेतरी तिला फुकटचा सल्ला मागणं, तिची मदत करणं हेही देखील गरजेचं असतं. ती जर तुमच्या कॉलेजमधील असेल तर कुठेतरी तिच्या सबमिशनच्या बहाण्याने, कुठल्या तरी प्रोजेक्टच्या बहाण्याने तुम्ही तिची मदत घेऊ शकता. आता ती तुमच्या ऑफिसमधील असेल तर बघा, तू मला याच्यामध्ये मदत करू शकते का किंवा त्याच्यामध्ये मदत करू शकतेस का, किंवा एखाद्या फ्रेंडला गिफ्ट करायचं तर तू तुमची चॉईस मला छान वाटते तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता का, इथे माझे कोणी फ्रेंड्स नाही आहेत तर तुम्ही मला एखादं गिफ्ट घेण्यासाठी तुम्ही सजेस्ट करू शकता का, असं तुम्ही बोलायचं आहे. मी इथे तुम्हाला फक्त एक्झाम्पल सांगते, तुम्ही काहीही करू शकता.
पण डिपेंड ऑन सिच्युएशन, तुम्ही कसं बोलता काय आणि कुठे बोलता. आणि आता बोलायची सुरुवात, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय आणि कसं बोलता यामध्ये तुमची बॉडी लँग्वेज सगळ्यात महत्त्वाची आहे. आय कॉन्टॅक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. बॉडी लँग्वेजमध्ये काय येतं, ओव्हरऑल तुमच्या त्यामध्ये ड्रेसिंग सेन्स, फॅशन सेन्स, त्यावरून देखील मुली तुम्हाला जज करतात की याच्याशी बोलायला हवं की नको, नॉर्मल आहे का मुलगा का विचित्र आहे. सो त्यानुसार त्या मुली तुमच्या कॅटेगरीज ठरवतात, तसं त्या मुली रिॲक्ट करतात. सो ओके, तर त्या मुली तुमची पर्सनॅलिटी ठीक नसेल किंवा अनसेफ वाटत असेल तर डायरेक्ट ती मुलगी तुम्हाला इग्नोर करून पुढे जाईल. तुम्ही मुला मुलांमध्ये जी भाषा बोलण्यात वापरता ती मुलींशी अजिबात वापरायची नाही. मुलींशी बोलताना स्वच्छ बोलायला हवं, छान बोलायला हवं आणि रिस्पेक्ट देऊन बोलायला हवं. सो त्यानुसारच मुली रिॲक्ट करतात. तिला वाटलं तर हा मुलगा छान आहे, सेफ आहे. तुम्ही जर का छान बोलायला लागला तर ती सुद्धा तेवढ्याच छान पद्धतीने रिॲक्ट देते, कारण मुलींना सुद्धा हवं असतं ना कोणीतरी. आणि एवढं करून पण ती थोडी दुसरीकडे एंगेज असेल तर ती एवढं तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही घेणार. आता ते तू तुम्हाला तिच्या हावभावावरून ओळखायचं आहे ती तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेते की नाही. जर ती तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेत असेल, ती थोडंसं बोलताना हसून बोलेल किंवा आणखी जास्त बोलण्याचा प्रयत्न करेल. पण ती तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेत नसेल तर ती मात्र तुमच्याशी मोजकंच बोलेल आणि जेवढं कामापुरतं आहे तेवढंच बोलेल. तो त्यावरूनच तुम्हाला तिच्या बॉडी लँग्वेजवरूनच तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की ती तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेते की नाही. मित्रांनो, तर बऱ्याच जणांना असं वाटेल की तिच्याशी बोलताना घाबरायला होतं किंवा तिच्या समोर गेलं की काय बोलावं हे कळत नाही. पण तर मित्रांनो हे नॉर्मल आहे, पण असं घडतं त्यामागे तुमचा हार्मोनल बॅलन्स, तुमची कॉन्फिडन्स नाही तर तुमचे हार्मोनल चेंजेस शरीरामध्ये खूप झालेले असतात. मेंदूला काहीतरी नवीन काम मिळालेलं असतं म्हणून हे असं होत असतं. म्हणून त्याआधी थोडं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. थोडंफार हा लकचा पण भाग असतो. तर मित्रांनो, एखाद्या मुलीनं नाही म्हटलं किंवा तुम्ही लगेच नेगेटिव्ह होऊ नका किंवा स्वतःला त्रास करून घेऊ नका. एक गेली, दुसरी येईल, तिसरी येईल, चौथी येईल, ती एकावरच डिपेंड राहू नका की तिच्या मागेच तुम्ही त्रास स्वतःला करून घेऊ नका. तुमची स्टोरी पुढे जाणार की नाही हे नव्याण्णव टक्के तुमच्यावरती डिपेंड असतं, कारण तुम्ही कसं वागताय, कसं बोलताय, कसं रिॲक्ट करताय यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. जेव्हा ती तुमच्या ओळखीची असेल, गल्लीतली असेल तर थोडे तिच्याशी बोलायचं, हळूहळू मैत्री वाढवायची आणि तुमची मैत्री जेव्हा कम्फर्ट झोनमध्ये येते थोडं फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करायचा, रिस्पॉन्स कसा येतोय बघायचा आणि नंतर तिला प्रपोज करायचा. आता ती मुलगी तुमच्यासाठी टोटली अनोळखी आहे, तर ती मुलगी तुम्हाला आवडली होती पण तिथून ती गेली, तर मित्रांनो तिच्या ॲटलिस्ट तुमच्याकडे तिचा इन्स्टाचा I D जर असेल तर तिथे तुम्ही तिच्याशी बोलायचं. पण आता तिथे काय बोलायचं, आता काय बोलायचं, तिच्या प्रोफाईलमधली जी पण कोणती गोष्ट आहे, म्हणजे तिचा ड्रेसचा रंग हा तुला छान दिसतो, मग तो तुला मग मग तो तुम्हाला आवडो किंवा न आवडो तुम्हाला ते बोलायचं आहे. किंवा हे लोकेशन कोणतं आहे, अरे मी पण तिथे गेलो असतो, तेव्हा असं बोलायला तुम्ही सुरुवात करायची.
आणि तिच्या रिप्लायजवरून तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की ती मुलगी तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेते नाही घेते. मित्रांनो, हे तुम्हाला दुसरं कोणी नाही सांगू शकणार, हे फक्त तुमच्यावरतीच डिपेंड आहे.
सो जर का ती तुमच्याशी हसून खेळून मस्त बोलत असेल तर ती तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेते.
ओके ठीक आहे असं बोलत असेल आणि जाती जात असेल तर ती तुमच्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही आहे.
सो असं हे घडतं तर म्हणजे तुम्ही एखाद्या मुशी मुलीशी बोलला आणि ती स्टोरी पुढे गेली आहे असं होत नाही, तिथे तुमचं लक लागतं. आणि तुम्ही थोडे शाय असाल, लाजरे असाल तर थोडं तुम्ही मोठा श्वास घ्यायचा आणि प्रॅक्टिस करायची, ती बोलायचं आणि स्वतःला सांगायचं डर के आगे जीत है मेरे दोस्त, आणि बोलायला सुरुवात करायची, प्रॅक्टिस करायची आणि नंतर तिच्याशी बोलायचं.
पण अशा पद्धतीने तिच्यासमोर जा. हां, पण स्वतःच्या बॉडी लँग्वेजकडे लक्ष द्या. यामध्ये तुमचा कलर, हाईट, वेट याकडे लक्ष करत नाही, पण तुम्ही कसे प्रेझेंट होता या हे जास्त महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, हा तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांना thank you so much. असेच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.